तर बघा काय माहिती आहे, <clears throat> काय म्हटलं याच्यात, विषय सन 2025-26 प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता करण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की सन 2025-26च्या शैक्षणिक वर्षापासून सरल पोर्टल व युडायस प्लस या दोन्ही पोर्टलवरील माहिती वेगवेगळी न भरता ती एकाच पोर्टलवर भरण्याची सुविधा दिलेली आहे. त्यानुसार युडायस प्लस पोर्टलवर विद्यार्थी माहिती पूर्ण करण्यात यावी. संच मान्यतेसाठी ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायस प्लसवरील माहितीच्या आधारे संच मान्यता करण्यात येणार असल्याचं दिनांक 30 मे 2025 रोजीच्या बैठकीत सूचना देण्यात आल्या होत्या. सन 2025-26च्या शैक्षणिक वर्ष संच मान्यता दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेर पोर्टलवरील नोंद झालेल्यापैकी आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन संच मान्यता करण्यात येणार आहे. दिनांक 30 सप्टेंबर 2025 नंतर आधार वैध झालेली विद्यार्थी संख्या व नव्याने नोंदणी झालेली विद्यार्थी संख्या संच मान्यता अथवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. सन 2025-26च्या वर्षीची संच मान्यता करताना 30 सप्टेंबर 2025 अखेरची पोर्टलवरील नोंद विचारात घेताना विद्यार्थी वयानुरूप वर्गात प्रवेश घेतलेला असेल तर त्याची खात्री करण्यात यावी. शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक व गट शिक्षणाधिकारी यांनी संच मान्यतेच्या अनुषंगाने पटावरील विद्यार्थी नोंदी आधार वैध पडताळणीचे कामकाज दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत किंवा दिनांक 30 सप्टेंबर 2025च्या तत्पूर्वी पूर्ण करण्यात यावे. अधिकचा कालावधी देता येणार नाही याची दक्षता घ्यावी. ही बाब आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांच्या निदर्शनावर तातडीने आणून द्यावी. तर बघा काय माहिती दिली आहे की आता 2025-26ची संच मान्यता ही 30 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे आणि आपल्याला युडायस प्लसवर जी माहिती आहे ती आपल्याला विद्यार्थी संख्या ही आधार वैध असलेलीच विद्यार्थी संख्या विचारात घेतली जाणार आहे. 30 सप्टेंबर नंतर की तुम्ही आधार कार्ड काढले तरी ते काही वैध घेतल्या जाणार नाही, तर 30 सप्टेंबर पूर्वीचेच आधार कार्ड वैध विद्यार्थी यामध्ये धरले जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.